नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
गर्भवती महिलेला अपमानास्पद वागणूक, वैद्यकीय अधीक्षकावर हप्ते वसुलीचे आरोप. आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार बिडकीन ग्रामीण रुग्णालयात घडलेले घटनाक्रम अत्यंत चिंताजनक आहेत. गर्भवती महिलेला अपमानास्पद वागणूक दिली गेली, ज्यामुळे ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. वैद्यकीय अधीक्षकांवर हप्ते वसुलीचे गंभीर आरोप आहेत, ज्या आरोपांमुळे रुग्णालयाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते आणि उपचारांसाठी आठवड्यातील वार ठरवले जातात, म्हणजेच रुग्णाला वेळेवर मदत मिळत नाही. हे अत्यंत अस्वस्थ करणारे आहे. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना नागरिकांनी तक्रार केली आहे की ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी स्वतःचे खाजगी रुग्णालय चालवत आहेत, ज्यामुळे सरकारी सेवेचा दर्जा कमी झाला आहे. तसेच यामुळे रुग्णांची सेवा धोक्यात येते. ग्रामीण रुग्णालयात वायरलेस कॅमेरे बसवण्याची मागणी करण्यात आली, जेणेकरून पारदर्शकता वाढेल. तसेच सुरू असलेल्या खाजगी रुग्णालय बंद करण्याची मागणीही जोर धरत आहे. हे सर्व मुद्दे गंभीर आणि यावर त्वरित वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देणे आवश्यक आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करू, असाही इशारा नागरिकांनी यावेळी दिला आहे. RBM news महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ किरण आवटी.
मी श्यामल तपके आणि जसा मला 9 महिना लागला आहे तशी मी इथे चेकअपसाठी येऊ लागले आणि नाही आहे किंवा मग आम्हाला दुसरी ड्युटी आहे, आमचे काम आहे.
ठोके चेक करता?
हा, आणि ठोके चेक करायचं म्हटलं तर तुमच्या वाराला तुम्ही या, आजचा वार नाही, आम्हाला दुसरे काम आहे, आमचे दुसरे पेशंट आहे, ते बघावं लागतं, असं प्रत्येक वेळेस बोलतात.
भाषा कशी बोलतात?
आणि भाषा पण एकदम असं माणसाला अपमानास्पद वागल्यासारखं वाटतं. तर मला एवढंच वाटतं की जे माझ्यासोबत घडलं ते बाकीसोबत नाही घडलं पाहिजे.
आज जे इथं प्राथमिक ग्रामीण आरोग्य केंद्रामध्ये जी अडी अडचण आलेली आहे, तर माझी शल्यचिकित्सक ग्रामीण मुदखेडकर साहेबांना एकच विनंती राहील की बिडकीन DMIC area आहे, बरं इथं 65 खेडी जोडलेली आहे, तरी बी कृपया आपण आपला स्टाफ गेली 6 महिन्यापासून, म्हणजे दुसरे साहेब होते ते म्हणत होते की वाढून देतोय, पण वाढून दिलेलं नाही. इथं दोन समजे हे म्हात्रे मॅडम सारख्या पोस्ट दोन आहे, दोनच आहे इथं सध्याला, तर 4 कराव्या, आणखीन डीन वाढून देण्यात यावे. दळवी सर आहे, दळवी सरांना पण आणखीन एक सहकारी द्यावा, एवढीच माझी विनंती राहील.
आज या ठिकाणी बिडकीनचे आमचे मित्र निलेश धडे यांची बहीण आम्हाला कळालं की घाटीमध्ये कोणत्याही जर तपासायचं असेल तर तपासण्यासाठी चार्जेस मागतात, रक्त तपासणी असेल त्याच्यासाठी चार्जेस मागतात. ह्या आम्हाला कळाल्याच नंतर प्रत्यक्षदर्शनी आम्ही सगळे इथं आलो. आम्ही विचारपूस केला असता याचा दुजावा कोणी द्यायला तयार नाही, पण आम्ही याच्याबद्दल वारंवार आम्ही डॉक्टरची मागणी केली असेल किंवा काय तुम्ही पैशाची मागणी करता याबद्दल विचारता असता हे कुणीही काही टाळाटाळ करते. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी सर्व घाटीमध्ये कॅमेरे आणि ते वायरलेस कॅमेरे आम्हाला इथं अवेलेबल करून द्यावे, जेणेकरून की इथं जे येणारा रुग्ण आहे की ह्यो स्वतः सांगतोय की माझ्याकडून यांनी असे असे मला त्रास झाला, पण त्रास सांगतो की लवकरात लवकर दळवी साहेब असेल यांना मी डॉक्टरांना विनंती करतो की इथं वायरलेस कॅमेरे म्हणजे या ठिकाणी कोण काय बोलतंय याची शहानिशा करण्यासाठी कॅमेरे हे देण्यात यावे. आणि जे डिपार्टमेंट असतील, समजा जन्माचे दाखले पाहिजे, कॅमेरे वायरलेस पाहिजे, रक्त तपासणी पाहिजे, जे जे महत्वाचे डिपार्टमेंट ज्या ठिकाणी इथं पैसे मागण्याचा म्हणजे विषय येतोय त्या ठिकाणी वायरलेस कॅमेरे आम्हाला अवेलेबल करून द्यावे. या ठिकाणी मी इतकंच सांगतो. आणि ही जी माझी बहीण या ठिकाणी आलेली आहे ती त्या स्वतःही सांगते की I witness ही की माझ्याकडून या ठिकाणी प्रत्येक वेळेस आल्याच्या नंतर तपासणीसाठी असेल, ठोके तपासणीसाठी असेल, रक्तासाठी असेल तर मला पैसे मागितले. म्हणजे हे स्वतः इथं पेशंट सांगते की दवाखान्यामध्ये आम्हाला त्रास होतोय, याची लवकरात लवकर दक्षता घ्यावी ही आम्ही विनंती करतो. नाहीतर आम्ही या ठिकाणी लवकरात लवकर लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, हेच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्मचाऱ्यांनी लोकांना लक्ष लावून कोणाची आई, कोणाची बहीण पर्सनल इथे येत असतात. नाही तुमच्याकडून होत नाही, तुम्ही सांगा. अरे रवीची भाषा करू नका. आणि काय म्हणजे आम्ही काय दमदाटी करा, आम्ही काही इथं गुंड नाही, चोर नाही, मावाली नाही. आम्ही भारताचे नागरिक आहे आणि सर्वसाधारण नागरिक आहे. आमच्याकडे कोणते गुन्हे दाखल नाही, आम्ही काही लगे गुंडे नाही, आम्ही काही दहशतवादी नाही. आम्हाला जेव्हा त्रास झाला तेव्हाच आम्ही तुम्ही बोलणार ना. आता शासनाचे GR आहे, तुम्ही कुठे सुद्धा फोटो काढू शकता, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा फोटो काढायचे, GR आहे शासनाचा, तुम्हाला कोण अडू शकत नाही. फोटो काढला त्याच्यानंतर फोटो काढायचा नाही, हे करायचं नाही, तुम्हाला दमदाटी करणार, तुमच्यावर केस करायचं धमकी देणार, हे चालणार नाही. हे विनंती आहे, यानंतर अशी घटना घडू नये दळवी साहेबांना विनंती आहे माझी. तसंच आम्ही त्यांना लेखी तक्रार करणारच आहे जिल्हा शल्य चिकित्सकडे त्यांची. आणि डॉक्टरची मागणी आहे इथे, आणि लवकरात लवकर 3 डॉक्टरची कर्मचारी मागणी आहे ती पण पूर्ण करावी आणि शासन दरबारी पण ह्याची आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि स्वतः दळवी साहेबांनी करावं हे विनंती.
माझ्या ताईने सांगितल्याप्रमाणे की इथं कधी बी आलं तर डॉक्टर नसतात आणि त्यांची मनमानी कारभार चालू राहतात. मी एकदा एक पेशंट घेऊन आलो होतो, तेव्हा पण ते दोन डॉक्टर, एक नाईटला होता आणि एक डेचा होता. तो डेचा म्हणतो मला ट्रेनिंग आहे असं, आणि तिथं 10-10, 12 लोक पेशंट बसतात आणि ते पेशंट वाट बघून बघून अक्षरशः निघून जातात. तरी हे डॉक्टर यांचा मनमानी कारभार, कधी येतात आणि कधी जातात. सकाळी त्यांचा 9चा टाइम राहतो, ते कधी 10ला येतात, कधी 12ला येतात आणि 5चा टाइम जायचा तर ते 4ला जातात, 3ला जातात. असा इथं कारभार चालू आहे, सगळा भोंगळ कारभार चालू आहे. याचं आपण वारंवार आम्ही दळवी सरांना फोन केला, दळवी सरांना आम्ही निवेदन दिले तरी काही फरक पडेना.
आणि काय होतं इथं जेव्हा जे एखादे इथले जे अधिकारी किंवा इथले जे डॉक्टर लोक कर्मचारी ते येतात, त्यांच्या इथं थंब मशीन लावण्यात यावी, जेणेकरून काय होईल, ते जाते कधी आणि येते कधी ते बी त्यांचं हे कळत जाईल डॉक्टर लोकांना, अधिकाऱ्यांना, कारण ते कधी येतात आणि कधी जाते. माझी विनंती आहे इथं थंब मशीन लावण्यात यावी दळवी साहेबांना किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना, एवढं विनंती आहे आमची.
यांना ह्या बाळाचे ठोके आणि बीपी तपासण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला घेऊन आलो होतो. पण इथल्या काही निष्क्रिय कर्मचाऱ्यांनी त्या मॅडमला, त्या ताईला एकदम खालच्या स्तरावर बोलून त्यांना अपमानास्पद वागणूक दिली व उपचारच्या नावाखाली तर काही नाही, पण अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना जे उपचार घ्या त्याची चाल ढकल की तुमचा वार आज नाहीये. कारण इथं जर वार ठरवून जर उपचार होत असेल तर मग पेशंटना कोणाच्या भरोश्यावर राहायचं? दुसरी गोष्ट, आजच्या 4 महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये अशीच एक घटना घडली होती या घाटी हॉस्पिटलमध्ये. एका बाईची डिलिव्हरी रस्त्यावरती झाली होती. त्या टायमाला आम्ही असं सर्व गावकऱ्यांना जमून या डॉक्टरला जबाब विचारला होता या ठिकाणी येऊन. त्यावेळेस आम्हाला या डॉक्टरनी एक लेखी आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं, जे आमच्याकडे सध्या पण आहे, की लवकरात लवकर मी हॉस्पिटलला 3 डॉक्टरची नियुक्ती करतो म्हणून. पण आज रोजी तो डॉक्टर ज्याच्या त्या परिस्थितीमध्ये तसाच आहे. इथं काही डॉक्टरची नियुक्ती नाही केली आणि या डॉक्टरला इथं जे डॉक्टर आहेत म्हात्रे मॅडम, त्यांना जर आम्ही काही विचारणा केली तर म्हात्रे मॅडम सरळ सरळ सांगता आम्हाला की माझी इथं एकच शिफ्टमध्ये ड्युटी आहे, मी बाकीच्या शिफ्टमध्ये मी उपचार देऊ शकत नाहीये. तर असं आहे, आज आम्ही यांच्याकडे जर न्याय मागण्यासाठी आलो, हे आमची तक्रार करण्यासाठी आलो, तर ते आम्हाला उलट बोलतात की तुम्ही आमच्यावर दादागिरी करताय. जर लोकशाही पद्धतीमध्ये, लोकशाहीमध्ये जर आम्ही यांच्याकडे न्याय मागतोय आणि आमच्या उपचारची जर यांच्याकडे मागतो, ते दादागिरीची भाषा करताय, आम्ही त्यांच्यावर दादागिरी करतोय असं बोलताय. तर आम्हाला आज प्रश्न पडलाय की आम्ही दाद कुणाकडे मागायची? आम्ही दाद मागण्यासाठी आलो तर आम्हाला बोलतो तुम्ही दादागिरी करताय. मग यांच्याकडे दाद मागायची तरी कशी? आणि जे आम्हाला त्यांनी पत्र दिलंय, 4 महिन्यापासून आम्ही इथं डॉक्टर नियुक्तीची वाट पाहतोय, तर आजपर्यंत ना कोणते डॉक्टर आले आणि डॉक्टर येत सुद्धा नाहीये. तर येत नाहीये याचं कारण काय, मला प्रश्न पडलाय की इथले जे डॉक्टर दळवी साहेब आहे यांना स्थानिक आमच्या बिडकीनच्या हॉस्पिटलमधून हप्ते तर जात नाही. मला असं वाटतं की यांना हप्ते जात नाही, त्यामुळे नवीन डॉक्टरची नियुक्ती करत नाही. कारण जर इथं नियुक्त चांगले डॉक्टर नियुक्त केले तिथं लोकांना उपचार भेटन आणि खाजगी डॉक्टर दवाखान्यामध्ये पेशंट जाणार नाही. त्यामुळे हे हप्ते घेतल्यामुळे हे काही इथं डॉक्टर नियुक्ती करत नाही असं मला त्याच्यावर दळवी सरावरती आरोप आहे की ते हप्ते घेतल्यामुळे इथं डॉक्टर काही नियुक्ती करत नाही. जर ते हप्ते घेत नसेल तर त्यांनी मला याचं स्पष्टीकरण द्यावं.
मी निलेश धडे, मी माझ्या बहिणीला डिलिव्हरीसाठी इथे बिडकीन घाटी रुग्णालयात पाठवत होतो. तर मी 2-3 वर्ष तिच्यासोबत इथं आलो नाही, परंतु ते जेव्हा ती घरी यायची तेव्हा ते सांगायचे आज मला मॅडमने म्हणे आमचा वार नाही, वापस पाठवते. ज्या ठोक्याच्या करायला गेले तासन तास बसून ठेवतात. आता ते सिस्टर लोक म्हणतात की तुमचेच कामं करायचे का, आम्ही तुम्हाला वार जे वार वारले येतात नाही का आता सांगा. जेव्हा त्रास होईल तेव्हा ते चेक करायला येईल ना पेशंट जे येतं ते घाटीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, हे मॅडम म्हणते, हे सिस्टर म्हणते की आमचं काम आहे का हे, आणि अक्षरशः एवढे अपमान वागणूक देतात ते, तुमच्या नवऱ्याला सोबत घेऊन या, तुम्हाला कळत नाही का, त्रास झाला तर पेशंट इथं येईल ना. घाटी कशासाठी आपली? गोरगरिबांसाठी. गाडी आपली लागते कशासाठी मग घाटी आपल्याला? जर गोरगरीब रुग्णालयात उपचार होत नाही काय कामाची? आणि इथं जे मॅडम लोक आहेत ड्युटीला, जसं की आता जे मॅडम आहे, कर्मचारी आहे, हे कर्मचारी यांचा टायमिंग काय आहे सरासरी सकाळचा? येता पण कोणत्या टायमाला जाता, कोणत्या टायमाला कोणालाच माहित नाही. तिथं हजेरी रजिस्टर ठेवलेलं आहे, ते कधी पण येता, कधी सहा 2 दिवस सहा मारता, एक दिवस सहा मारता, चेक करायला पण कोणी नाही इथे. सगळ्या याच्यासाठी सगळ्यात मोठं बायोमेट्रिक थंब मशीन इथं लावण्यात यावी का? बायोमेट्रिक थंब मशीन इन टाइम आणि आउट टाइम आणि plus biometric plus face machine. आता काही काही ठिकाणी असं मशीन आलेलं आहे, फेस केल्याशिवाय इन होत नाही आणि इन केल्याशिवाय मग ते त्यांची हाजरी लागत नाही. या प्रकारे इथं मशीन बसवण्यात आणि काही काही असं समजलं, काही काही मॅडम लोक इथं ड्युटीला असून पण प्रायव्हेट दवाखाने चालवतात, त्यांच्यावर योग्य ते कारवाई झाले पाहिजे. कारण की सरकारी ड्युटीला असताना प्रायव्हेट चालवण्याचा अधिकारच नाही. जे अधिकार असेल पण त्यात पण काही नियम नियम असेल, शासनाच्या नियमानुसारच त्यांना ते करावं लागेल. तरी पण जे दळवी साहेब, दळवी साहेबांना वारंवार फोन लावतो, दळवी साहेबांना असं नाही तसं नाही. आज काय ते बोलले आम्हाला की सदरील डॉक्टर साहेबांचे मिस्टर इथं ड्युटीला, ते ड्युटीला कुठं सिल्लोडला, ते इथं बसू शकतात. हे शासन निर्णयानुसार मान्य आहे का? याचं काही लेखी देणार आहे ते आम्हाला? बाबा हे अधिकार आहे त्यांना इथं बसायचा त्यांच्या मिसेसच्या जागेवर. आम्ही पहिले काय आणि त्यांच्या मिसेस सुट्टीवर आहे, ते सुट्टीवर आहे, मग त्यांचे मिसेस बसलं कशाला इथं? बरोबर आहे नाही? त्यांचे मिस्टर त्यांचे ते बिमार आहे, त्यांचे मिसेस जर सुट्टीवर आहे, तर मग त्यांचे मिस्टर बसायचं काय काम आहे इथं? त्यांचं काय इथं? त्यांना अधिकार कोण दिला इथं बसायचा? जर अधिकार असेल तर तसं आम्हाला त्यांनी लेखी द्यावं दळवे साहेबांनी. आणि हे जो प्रकार घडला माझ्या बहिणीसोबत, हे कोणासोबत घडू नये. तर कित्येक लोक आहे आता गाव. अजून एक मागणी अशी आहे, आता आमच्या इथं ग्रामपंचायत सदस्य सगळे आले होते, त्यांना एक मागणी, बाबा ग्रामपंचायत ठराव घेऊन गावकऱ्यांसोबत एक बैठक लावा, तर ते गावकरी काय आहे ना ते बरोबर बोलतील. आता मी बोललो तर, आज आम्ही बोललो तर समज गावकरी बोलतील ते तर कळत नाही. बैठक लावा ना तुम्ही गावकऱ्यांसोबत सगळे रुग्णालय कमिटीची, स्टाफ लोकांची. मग अशी घटना वारंवार घडून हीच विनंती. आज मी आलो, मी गेलो, बाकीच्या लोकांनी करायचं काय? रात्री अपरात्री आले, चेक करताना लगेच औरंगाबाद घाटीला पाठवून देतात. काही म्हणते तिकडे प्रायव्हेट दवाखान्यात या, तसं जमत नाही ना. आता माझी परिस्थिती नाही माझी, मी कुठे घेऊन जाणार तिला? आज इकडून तिकडे घेऊन जाणार, मला 30,000 40,000 50 रुपये खर्च आहे आज. मी करणार काय मी? त्याच्यामुळे याच्यावर योग्य ती दखल घ्या. आणि श्री जिल्हा शल्य मुख्य साहेब यांनी सुद्धा योग्य ती दखल घ्या. तसेच आम्ही त्यांना तक्रार तक्रार करणारच आहे. पण सदरील दळवी साहेबांनी गावकरी बैठक लावा ही त्यांना माझी विनंती. हे जी घटना वारंवार घडू नये ही सुद्धा माझी त्यांना एक विनंती.
पण दोनच डॉक्टर, त्यापैकी एक डॉक्टर तिने इथं बिडकीमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल टाकले आणि त्याच्यामध्ये त्याची मुजोरीगिरी.